नमस्कार मित्रांनो, मी अमोल गावडे. बऱ्याच लोकांचा प्रश्न असा आहे की नोंदणी फी किती? तर नोंदणी फी जर कोणाला अजिबात द्यायची नसेल तर तरीसुद्धा ऑप्शन आहे माझ्याजवळ. जी आमची एक वेबसाईट आहे vadhuvarwarta.com, या वेबसाईटवरती पूर्णपणे मोफत अर्ज भरून पूर्णपणे मोफतमध्ये चॅट करता येतं. <coughs> पूर्णपणे मोफत चॅट म्हणजे काय, की समोरील जी व्यक्ती आहे त्याच्याशी तुम्ही डायरेक्ट बोलू शकता, चॅट करू शकता. तुमचा संपूर्ण माहिती सिक्युअर आहे, कुठेही फालतूगिरी नाही आहे. जे इतर वेबसाईट जे आहेत त्या तुम्हाला डायरेक्ट फोन नंबर देतात. मी फोन नंबर कुणाचा कोणाला देत नाही आहे. तुम्ही चॅट करू शकता. तुम्ही समोरच्याचा बायोडाटा वाचा, संपूर्ण पटत असेल तर तुम्ही त्यांना मेसेज करू शकता की तुमचा बायोडाटा त्यांना पाहायला सांगा. म्हणजे त्यांना सांगा की माझा बायोडाटा वाचा आणि मला रिप्लाय द्या, असं तुम्ही सांगू शकता. मात्र आता हा जो मेसेज करतो आपण, तो मेसेज ऑनलाईन असतो, म्हणजे ती व्यक्ती समोर ऑनलाईन असायला पाहिजे तर त्या व्यक्तीला मेसेज जातो. जर ती ऑनलाईन नसेल तर त्या व्यक्तीला कुठलाही त्रास होत नाही. म्हणजे काय, म्हणजे उदाहरणार्थ आमच्या साईडवरती जी व्यक्ती लॉग इन आहे आणि ज्या व्यक्तीला ने आमची साईड ओपन केली त्या व्यक्तीच्या मेसेज बॉक्समध्ये तो मेसेज गेलेला असतो. केव्हाही बघू शकता तुम्ही, असं काही नाही. तुम्हाला तुमच्या कामात तुम्ही व्यस्त आहात, तुम्ही तुमचं काम करा. जेव्हा तुम्ही आमच्या साईटवर जाल तेव्हा तुम्हाला मेसेज किती आले हे तुम्ही तुमच्या डॅशबोर्डवरती बघू शकता. जर तुम्हाला मेसेज आले तर मेसेज तुम्ही वाचा आणि त्याचं प्रोफाईल बघा, जे काय आहे त्याचं संपूर्ण प्रोफाईल वाचा. तुम्ही पटत असेल तर त्याला उत्तर द्या. कोणी कोणाला नंबर शेअर करू नका. फोन नंबर कोणी कोणाला नंबर आपला शेअर करायचा नाही, आपला पत्ता शेअर करू नका. जेव्हा समोरच्या व्यक्तीची खात्री वाटेल, म्हणजे उदाहरणार्थ आपण खूप वेळ चॅट करा, भरपूर चॅट करा, तुम्हाला फ्री जमवायचं आहे, इथे मध्यस्थी कोणी नाही आहे, फ्रीमध्ये जमवायचं आहे ना, मग तुम्ही चॅट करू शकता, एकमेकांशी चॅटिंग करा आणि बघा. जर तुम्हाला वाटत असेल की समोर व्यक्ती ही खरी आहे, खात्री झाली तर तुम्ही त्या व्यक्तीचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन एकमेकांना देऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. यास आम्ही जबाबदार नाही आहे. मी एवढा खर्च केला आहे लोकांसाठी, तर त्याचा फायदा घ्या. आणि तुम्हाला जर आवडलं हे काम माझं तर तुम्ही मला शेअर करू शकता. कारण कसं, पूर्ण वर्ल्डमध्ये फ्रीमध्ये कोणीही काम करत नाही आहे.
बऱ्याच लोकांना शॉर्टकट हवं असतं, डायरेक्ट नंबर द्या, डायरेक्ट नंबर द्या. डायरेक्ट नंबर देणं गुन्हा आहे. कोणी कोणाचे नंबर घेऊ शकत नाही, कोणाला देण्याचा अधिकार नाही. कळलं ना? आम्ही पैशासाठी कामं करत नाही, जे काम करतो आहे हे स्वेच्छेने करतो आहे. आणि जर तुम्हाला तेही नको असेल तर तुम्ही आमच्याजवळ अर्ज देऊ शकता. जो अर्ज तुम्ही व्हॉट्सअपद्वारे पाठवू शकता. त्या अर्जाला सुटेबल फोटो छानपैकी दिलात तर तुम्हाला छान रिझल्ट येईल. फोटो पाठवून द्या. आणि मला मेसेज येत आहेत, ॲक्च्युअल दुसऱ्या मोबाईलवर मेसेज येत आहेत, परंतु इकडे पण कोणाचं काय आलं मला माहीत नाही, मी आता कट केलं ते. तर तुम्हाला एक सांगतो की सगळंच फ्रीमध्ये पण होत नाही. फ्रीमध्ये काय होऊ शकतं, जिथे मला त्रास नाही ते ते फ्रीमध्ये करू शकतो मी. इथे मी खर्च केला आहे, वेबसाईटला खर्च केला आहे, प्रचंड खर्च केला आहे. वेबसाईट ही छोट्या व्यक्तीचं काम नाही. वेबसाईट बनवायला लाखो रुपये लागतात, कोणालाही विचारा. सिम्पल डिझाईन कोणीही करू शकतं, पण ही मॅट्रोमनीची वेबसाईट म्हटल्यानंतर त्याला खर्च असतो, प्रचंड खर्च असतो. साधी सिम्पल वेबसाईट बनवायची झाली तर 50,000 खर्च येतो मॅट्रोमनीची. आणि जर तुम्हाला चांगली वेबसाईट बनवायची झाली तर तुम्हाला किती 5-10 लाख रुपये कमी पडतील. एवढं वेबसाईट डिझायनचा चार्ज आहे, जो डिझायनर डिझाईन करतो त्यांचा हा चार्ज आहे. त्याशिवाय दर वर्षाला रिन्यू करायचा असतो तो भाग वेगळा, ते असू देत. तुम्हाला फ्रीमध्ये मिळते, तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. तिथे वायफळ चर्चा करू नका, वायफळ चुकीचं संदेश मला त्रास होईल असं काही करू नका. मला बरेच संदेश असे येतात की खूप विनाकारण चॅटिंग होते, काम राहिलं बाजूला आणि तुमचे संदेश मला वाचायला वेळ नाही. मला प्रचंड मेसेज येतात, दिवसाला नाही म्हटलं तरी 700-800 मेसेज येतात. प्रत्येकाला उत्तर देणं शक्य नाही, शक्य होत नाही, कारण फ्री म्हटल्यानंतर लोकं प्रचंड मेसेज करतात. त्याशिवाय माझी जाहिरात आहे ती ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे ऑनलाईन सोशल मीडियावरती मी पे जाहिरात आहे, त्याच्यामुळे कसं प्रत्येकाच्या हातात माझी जाहिरात आहे आणि त्याच्यामुळे प्रचंड मेसेज येतात मला. सगळ्यांना उत्तर मी देऊ शकत नाही, मी एकटा माणूस काम करतो इथे. आणि जर मी माणसं कामाला ठेवली तर त्याचा चार्जेस आकारणार मी, जो तुम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे मी माणसं कोणी कामाला ठेवलेली नाही आहेत. तर तुम्ही सहकार्य करा, सगळ्यांनी सहकार्य करा. तुम्हाला जर तुमची कुवत असेल चांगली तर तुम्ही फी भरू शकता, पण मी सांगत नाही की फी भरा म्हणून, कारण तुमचं फुकटमध्ये पण लग्न होऊ शकतं, फ्रीमध्ये होऊ शकतं. मला हव्यास नाही की पैसाच मला मिळवायला पाहिजे, मला पैसा ॲटोमॅटिकली मिळतो आहे, मला टेन्शन कुठलंही नाही आहे. जो माणूस एवढा खर्च करतो त्या माणसालाच कुठेतरी इन्कम आहे, त्यामुळे तुम्ही त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा.
आणि ही वेबसाईट जास्तीत जास्त लोकांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. जर कुणालाच भलं केलं तर तुमचं भलं आपोआप होणार. कारण हा व्हिडिओ जर शेअर केलात, बरेच लोक कमेंट करायला बघत नाही, शेअर करायला बघत नाही. यांच्यासाठी मी फुकटमध्ये काम करणार का? नाही करणार. बऱ्याच लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे मला. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर माझा फायदा होणार, तुमचा फायदा होणार. कारण मी जे व्हिडिओ आणतो, वेगवेगळ्या पोझिशनवरती व्हिडिओ आणतो, कोणाची कंडिशन काय असते हे लोकांपर्यंत मी मांडतो. लोकांना काय पाहिजे हे मी त्यांना उत्तरं देतो तिथे व्हिडिओमध्ये, त्यांना काय पाहिजे ते, आणि ती उत्तरं सगळी व्हिडिओमध्ये दिसतील तुम्हाला. तुम्ही सबस्क्राईब केलं तर दिसणार, सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला ते दिसणार नाही, कारण तुम्ही एकच व्हिडिओ बघू शकता. सबस्क्राईब केलं नाही तर फक्त एक व्हिडिओ बघणार आणि पुढे जाणार. तर हा टाईमपासचा व्हिडिओ नाही आहे, हा गरज आहे, लोकांना गरज आहे याची. लोकांची लग्न लाखो रुपये भरूनसुद्धा जमत नाही आहे. प्रचंड लोकं अशी आहेत की आज प्रचंड फिरली, सगळीकडे शोधाशोध करूनसुद्धा लग्न जमत नाही आहेत. ही आजची स्थिती आहे. आणि आजचं युग असं आहे की फास्ट रिझल्टच्या नादात चुकीची कामं करता तुम्ही आणि तिथे सक्सेस होत नाही. म्हणून तुम्हाला चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे. त्यामुळे याचा फायदा घ्या. तुम्हाला जर पटत असेल तर शेअर करा कोणाला, कारण त्याची गरज आहे, लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. माझं बोलणं कितपत योग्य आहे? बरेच लोक मला फ्रॉड पण म्हणतायत. खूप लोकांनी असं म्हटलं की मी फ्रॉड आहे. ठीक आहे, तुम्ही माझ्याकडे येऊ नका, मी फ्रॉड आहे येऊ नका. कालचंच एक उदाहरण सांगायचं झालं तर तो नोव्हेंबर 23मध्ये आलेला मुलगा अजून त्याने बायोडाटा पाठवला नाही आणि रोजच्या रोज चॅट करतोय. प्रचंड मेसेज आहे त्याचे, एवढे मेसेज आहेत मी वाचून मध्ये मध्ये मला डिस्टर्ब होते, पण मी त्याला ब्लॉक केलेलं नव्हतं. मी कालच ब्लॉक केलं त्याला, कंटाळलो अक्षरशः. हा काय चॅट फक्त चॅटिंग करतोय, त्याला फुकट नंबर पाहिजे, तो खरं नाही आहे हे मला कळलं आणि त्यामुळे मी त्याला ब्लॉक करून टाकलं. तारीख बघू शकता तुम्ही केव्हापासून चॅट करतोय तो. मग असे लोकं पण प्रचंड आहेत. मग ह्या लोकांपासून पण सावध राहा. काही लोकं भूलभुलैया असतात, सावध राहा. बरेच असे म्हणजे तुमच्याच गोष्टीमुळे, म्हणजे तुम्हीच असे चुका करता, भरपूर चुका करता तुम्ही आणि त्याच्यामुळे तुम्ही फसले जाता आणि फसवणारे लोकं तुमच्या अवतीभोवती आहेत, ते ओळखा आणि पुढे चला.